दहावी परीक्षेची विद्यार्थ्यांमधील भीती कमी व्हावी आणि विद्यार्थी तणावमुक्त होऊन दहावी बोर्डाच्या मुख्य परीक्षेला सामोरं जावा यासाठी दहावीच्या विद्यार्थ्यांची सराव परीक्षा घेण्यात आली आहे. त्याचा विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होईल असा विश्वास प्राचार्य एस एस चितोळे यांनी व्यक्त केला. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या शिवाजीराव खोराटे विद्यालयात घेण्यात आलेल्या चाचणी परीक्षेत ते बोलत होते. सरवडेमधील जिल्हा व्यवसाय शिक्षण विभाग आणि S S C board Kolhapur यांच्या वतीनं सरवडे इथल्या शिवाजीराव खोराटे विद्यालय तंत्र विभाग आणि ज्युनियर कॉलेजमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांची सराव परीक्षा घेण्यात आली. राधानगरी तालुक्यातील अशासकीय संस्थेमध्ये एकमेव तंत्र शिक्षणाची सोय असताना या शाळेमध्ये मेकॅनिक टेक्नॉलॉजी या विषयाचं शिक्षण आणि प्रशिक्षण दिलं जातं. या शाळेतील शेकडो विद्यार्थी इथल्या तंत्रशिक्षणाचा फायदा घेऊन इंजिनियर, I I T क्षेत्रात गेले आहेत. त्याचप्रमाणे हजारो विद्यार्थी I T I परीक्षा उत्तीर्ण होऊन स्वतंत्र व्यवसाय आणि पुणे, मुंबई, बेंगलोर या ठिकाणी नोकरी करतायत. दहावीच्या सराव चाचणीचाही विद्यार्थ्यांना मोठा फायदा होईल असा विश्वास प्राचार्य एस एस चितोळे यांनी व्यक्त केला. या परीक्षेसाठी जिल्हा व्यवसाय शिक्षणाधिकारी Y B Patil, S S Desai, S S Shette, J B Jadhav, D K Patil, Ravi Rajgire, Dattatray Suryavanshi, Dattatray Patil, Omkar Sawant, M R Chougale यांनी परिश्रम घेतले.